हाय. आता आपल्या गाय आल्यात पान भैया बांधून घेतात त्यांच्याकडून. ते म्हणतात अशा बांधायच्या तशा बांधायच्या, तसं त्यांना येतच नाही कोणाला. काय शिकवत होता भैया? होय
बाया काय बाया.
<laughs> दिवसभर तुम्हीच गेलते ना ताई डोंगराला? दिवसभर तेच होत्या का? ते का आला भामटा इकडं, भामटा कसा पळतोय. त्याला म्हटलं तुला सांगते म्हणलं इकडे तू कुठं पळ येतो इकडं. चला मग चहा घेऊ आता. ताई म्हणतात एवढ्या डोंगरावरून आल्या तरी म्हणते चहा नकोय मला. कशाला पळतोय रे? काय झालं तुला? लाईट पण गेली पहा आता. आणि चला तर चहा चाललाय आता, छान असा चहा प्यायला सगळेजण आणि स्वयंपाकाची तयारी. म्हणजे तुला प्यायचा का चहा?
हो.
भैयाला प्यायचा का नाही काय विचार बरं भैयाला.
भैया प्यायचं का तुला?
ताई बसला इथं, लाईट नाही ना हो ताई. प्यायचा प्यायचा चहा. चला तर या मग मैत्रिणी सगळ्यांनी चहा प्यायला. चहा होतोय. झाला का दीदी?
हो.
उकळतोय छान असा चहा.
अय मम्मी, आज आज काय बनवायचं जेवण?
आता काय बनवायचं तेच विचार करते मी. आता स्वयंपाक काय करायचा, काय भाजी करायची, तुला काय आवडतं ते सांग. मला तर टेन्शन आलंय स्वयंपाक काय बनवायचं, रोजच तेच तेच चालू आहे. आता अगोदर दिवा लावून घेते, दिवस मावळलाय, दिवा वगैरे लावून झाला का आणि बाकीचे कामं बघते.
मम्मीला विचारलं आता काय बनवायचं, आता मग मम्मीच ठरवण.
भैया दिवा लावला, शुभम करती म्हणून घे. चला मैत्रीण भैया आता शुभम करती म्हणून मी चालली बाहेर. आणि तुळशीजवळ फक्त धूपच लावला, कारण की ना वाऱ्याने दिवाच राहत नाही बाहेर, त्याच्यामुळं फक्त धूप लावलाय. चला तर आता स्वयंपाकाची घेते तयारी करून. कपिला स्वामीने आत्ताच आल्यात पहा आता डोंगरावरून. आप्पा पण झोपले तिथं. मनी माऊ आली. मनी माऊ, तुला दूध प्यायचं म्हटलं का? शुभम करती भैया.
हो.
गुड बॉय. दीदी तू मदत करते का स्वयंपाकात मला आज?
हो.
आता आत्या पण येतात काहीतरी खाऊ घेऊन. आत्या सांगून गेलं काय आणणार आहे भैया? तुला सांगितलंय का?
हा.
काय सांगितलं? काय आणणार आहे? हा
आणि
लाडू आणणार आहे लाडू. आत्याने केले तर आता लाडू खायचे का मग दीदी तुला? चला तर लागते स्वयंपाकाला आता. अजून तर काहीच केलेलं नाही पहा, 6:15 वाजले.
अय मम्मी म्हणलं आज काय भाजी करायची?
आज करायची बाजरीची पिठाची आमटी. आपणसाठी करायची, आपण तब्येत बरी नाही. मग आप्पा म्हटलं मग बाजरीच्या पिठाची आमटी करते म्हणजे चव येते पहा तोंडाला. आणि ताईचं चाललंय भाकरी करायचं काम आणि दीदी निसते कोथिंबीर. छान अशी बाजरीच पिठाची आमटी काळ्या मसाल्याची आणि बाजरीच पीठ पण भाजून घेतले पहा.
टाकायची. मी घेते आता मसाला काढून. मसाला झाले की लगेच आमटी टाकून घेईन. पुढे येऊन दाखवू. झाली पहा आमटी पण टाकून आता. आणि सोबत माझं भाकरी भाजायचं पण काम चालू आहे. ताई भात थापून देतात आणि भाकरी पण भाजून घेते. असं बघा छान छान भाकरी केल्या ताईंनी. आणि आमटीला पण आता कढी येईन. आता गरम गरम आमटी खाऊन घ्यायची. या तर मग जेवायला आपल्या रानमळ्यामध्ये छान अशी आमटी केली. झाली पहा आमटी तयार आपली. छान असा हिरवा हिरवा रंग आला, हिरवी मिरची टाकली छान. आणि आता कोथिंबीर टाकायची वरतून. आणि भात पण तयार होतोय. भाकरी तर आपल्या रेडीच येतात. या तर मग जेवायला. आता आपण जेवायला तेवढा भात झाला की लगेच आपण जेवायला देईन. आपणची तर तब्येत बरी नाही, काय माहीत आता जेवण करतात का नाही व्यवस्थित. आता जेवण तर बनवलं त्यांच्यासाठी छान गरम गरम, बघू करतात का नाही जेवण. त्याने भात पण कर म्हणे, भात खाईन मी. म्हटलं चालतंय. चला मैत्रीण, झालं पहा जेवण आत्ताच. आणि जेवण करताना तर काय आज व्हिडिओ बनवून नाही झाला माझा, मी बनवलाच नाही, कारण की ना आज आप्पांची तब्येत पण बरी नव्हती. आणि त्यांच्यासाठी खास मी बाजरीच्या पिठाची आमटी केली होती पहा. ते म्हटले ते चव नाही तोंडाला, तर म्हटलं बाजरीच्या पिठाची आमटी करते आणि गरम गरम प्यायला पण घ्या म्हणलं, मग छान वाटेल. पण ते काय आज तब्येतच नव्हती बरी, त्याच्यामुळे ना आज ओट्यावर पण जेवायला नाही आले. पहा नेहमीच्या ठिकाणी त्यांचं हवेशीर जेवण असतं त्या ठिकाणी गोठ्यातच कॉट आहे त्यांचा झोपण्याचा, तिथंच जेवण केलं पहा कॉटवर बसून. आणि मग आम्ही पण नंतर जेवण करून घेतलं पहा. भैया पण जेवला. भैया काय खाल्लं रे तू? हां, त्यांनी खाल्ली मेथीची भाजी. त्याला मेथीची भाजी पण केली होती पहा, त्यांनी मेथीची भाजीच खाल्ली मग. चला तर मग झालं जेवण सगळ्यांचं. तुमचं पण जेवण झालं की नाही नक्की सांगा. चला तर मग बाय मैत्रिणींनो, गुड नाईट. भैया गुड नाईट म्हण ना तुझ्या मित्रांना. बाय.